खेळण्याचा Balu Kuber down the ball, Mahi helicopter घेतो इथे सुंदर झेल, फलंदाज बाद. Thank you thank you D J. अडचणींमध्ये वाढ आहे बघा, अडचणींमध्ये खरेच मी सांगेल की वाढ आहे, कारण की आशुतोष पवारचा मोठा विकेट इथे पडलाय, परताव लागतंय आशुतोषला. आणि नवीन खेळाडू जर बघितला तर अबू सरफरोश मैदानाच्या आतमध्ये जाताना अबू सरफरोशवर नजर आहे. तर चोवीस वर जर बघितलं तर तीन गडी बाद. चला वळूयात सामन्याकडे. चोवीस वर जर बघितलं तर तीन गडी बाद सध्याच्या घडीला आणि अबू सरफरोश नक्कीच नवीन फलंदाज. नॉन स्ट्रायकर एंडला जर बघितलं तर शोएब पटेल आणि अलीम भाई यांना जर बघितलं तर पहिल्या चेंडूवर विकेट मिळाली आहे. रिव्हर्स यावेळेस जर बघितलं तर थर्ड मॅचच्या दिशेने वन टू का फोर, चार धावा, चौकार, कडक बेधडक.
D J Utkarsh A B D D D D.
Thank you thank you thank you. त्याचबरोबरीने जर बघितलं तर हॅन्सी फायटर संघाचे आयकॉन खेळाडू तथा कॅप्टन या नावाने संपूर्णपणे मशहूर असलेले सर्रू भैया यांचं देखील इथे आगमन आहे. आयोजन समितीच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत. नक्कीच त्यांचा मॅच चालू आहे, थोडस स्पीडअप करा लवकर. अठ्ठावीस वर जर बघितलं तर तीन गडी बाद आहे सध्याच्या घडीला. चला वळूयात सामन्याकडे. स्ट्रायकर एंडला फलंदाज तयार. सुपला खेळण्याचा प्रयत्न आणि तिथे जर बघितलं तर आकिब बागवान मागे होते. चांगल्या प्रकारे चेंडू केप्ट केला आकिब बागवान यांनी. आज जर बघितलं तर बेलापूर म्हणून आलेला हा खेळाडू वीर इलेव्हन साजापूर संघाचा जर बघितला तर आयकॉन खेळाडू आहे. नक्कीच नजर आहे दोन्ही संघांवर. यानंतर जर बघितला तर विनर वर्सेस विनरचा मॅच देखील राहील, यावर देखील सर्वांच्याच नजरा असतील. पण या सामन्याचा विनर आपल्याला मिळेल आणि मग पुढचा सामना तय होईल की कोण खेळेल नाझिया सिमेंट सोबत. चला पुढचा चेंडू. Swing and miss, swing and miss, swing and miss. कीपरशी खेळला गेला हा पूर्णपणे बॉल. बघा पहिल्या चेंडूवर रिव्हर्स आला. नक्कीच अबू सरफरोजचा जो वैयक्तिक पहिला चेंडू होता त्याच्यावर जर बघितला तर अबूने रिव्हर्स खेळला. पण त्याच्यानंतर अलीम भाईंनी दाखवलं की बॉस मी देखील पैठणवरून आलोय, माझ्याकडे देखील एक्सपिरियन्स आहे. सहजासहजी जर बघितलं तर मी काही फटके खेळू देणार नाही तुम्हाला. डॉट बॉल मैदानाच्या आतमध्ये आलाय. अगली गेंद यावेळेस भिरकावण्याचा प्रयत्न, मागं फिल्डर आहे, चेंडूला अडवेल तोपर्यंत दोन धावा, दोन धावा तिथे पळून काढलेल्या आहेत. दोन धावांच्या मदतीने तीस रन स्कोर कार्डवर, तीन गडी बाद. Thirty runs on the board for the loss of three wickets. Last ball अजूनही या षटकातील पडायचं बाकी. आज जर बघितलं तर थोडस धावा जर कमी धावेने बनतात. काल आपण बघितलं होतं की धावांचा पाऊस, धो धो पाऊस पडला होता. पहिल्याच ओपनिंग मॅच मध्ये एकशे चाळीस धावा या मैदानावर आपण बघितल्या होत्या. अमोल साळवेचा जलवा बघितला काल आपण. इथे रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न आणि अपील केली जाते, फेटाळले अपीलला. डॉट बॉलच्या मदतीने ओव्हर संपतीये. चार ओव्हरचा खेळ संपलाय. चार ओव्हरच्या समाप्तीवर तीस रन तीन गडी बाद. तीस ओव्हर बाप करा, चार ओव्हर तीस रन तीन गडी बाद. चार ओव्हर तीस रन तीन गडी बाद. नक्कीच बघण्यालायक राहील. माही हेलिकॉप्टर बॉलिंग मध्ये दिसतात की नाही बाळू कुबेर. नक्कीच जर बघितलं तर माही हेलिकॉप्टर या पेजचे ऍडमिन देखील आहे. फार जबरदस्त काम त्यांच्याकडनं केलं जाते बघा. नक्कीच नजरा असतील त्यांच्यावर, गोलंदाजीवर येतात की नाही त्यावर नजर आहेत. दुखतोय म्हणे हात. त्याचबरोबरीने जर बघितलं तर ग्रामपंचायत सदस्य रामाभाऊ गुंजाळ यांचं देखील इथे हार्दिक हार्दिक स्वागत आहे आयोजन समितीच्या वतीने.
आरक्षण मिला हो गया कहीं तो वो गए थे ना कल्याण बोर, वो कल्याण बोर वो जाने से आरक्षण मिला हो. तुम दोनों को वजह से आरक्षण मिला, तेरे और कल्याण को वजह से, नहीं तो आरक्षण मिलता ही नहीं था. कितना भी लटक जाओ तुम.
चला, सामना जर बघितला तर चालू करायचा, वेळ जास्त घेऊ नका. Drinks break.
One side hero हाय यो, वन साइड हिरो हाय. हाय दम नाही कम, कुणाला घाबरत नाही.
ए हाय दम नाही कम, कुणाला घाबरत नाही. D J Eddie.
One side hero हाय यो, वन साइड हिरो हाय.
वन साइड हिरो हाय यो वन.
वाजू द्या, वाजू द्या, वाजू द्या. नक्कीच फिल्डिंग सस्ती, वाजू द्या.
हीरो हाय यो, वन साइड हिरो हाय. वन साइड हिरो हाय यो, वन साइड हिरो हाय.
Thank you, thank you, thank you D J. इधर आओ. बोले था उन्होंने, बोललेलं होतं, सांगितलेलं होतं त्यांनी अंपायरला पहिलेच. त्या सांगितलं होतं ना तुला? हा ठीक आहे, अंपायरला. चला, मॅच चालू ठेवा.
सामन्याकडे आपण वळूयात. चार ओव्हरच्या समाप्तीवर जर बघितलं तर तीस धावा स्कोर कार्डवर, तीन गडी बाद. इथे जर बघितलं तर मागच्या दिशेने फटका खेळला, क्षेत्ररक्षक आहे, ओ चेंडू तर रोखलाय. तोपर्यंत जर बघितलं तर एक धाव, एक धावेच्या मदतीने एकतीस धावा तीन गडी बाद असताना सध्या जर बघितले तर थोडासा स्कोर कार्ड शांत आहे. एकतीस धावा तीन गडी बाद असताना swing and miss, swing and miss, keeper से खेला गया पूरी तरह से बॉल, डॉट बॉल मैदानाच्या आतमध्ये पडताना बॅट आणि बॉलचा जर बघितला तर काही खासा संपर्क तिथे झाला नाही. यष्टी रक्षक जर बघितलं तर आकिब बागवान तिथे होते चेंडू केप्ट करण्यासाठी. चांगल्या प्रकारे जर बघितलं तर चेंडू केप्ट केलाय, निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये. इथे देखील जर बघितलं तर ऑफस्टिकने टाकला चेंडू, ऑफस्टिकच्या खासा बाहेरचा चेंडू होता. वाईडचा इशारा पंचाकडे आणलाय. धावा स्वरूपी नक्कीच जर बघितले तर एक धाव आणि एक धावेच्या मदतीने बत्तीस धावा तीन गडी बाद. यावेळेस फटका मोठा खेळण्याचा प्रयत्न तर होता आणि प्रयत्नांना मिळाला यश. Thank you D J. षटकाराच्या मदतीने अडतीस धावा स्कोर कार्डवर, अडतीस धावा जर बघितलं तर स्कोर कार्डवर आहे आणि तीन गडी बाद. चला वेळ वाचवायचा आहे. इथे जर बघितलं तर खोलवर टप्प्याचा टाकला चेंडू, क्षेत्ररक्षक तिकडे चेंडूवर पोहोचेल तोपर्यंत जर बघितलं तर एक धाव पळून काढली आहे. एक धावेच्या मदतीने एकोणचाळीस रन तीन गडी बाद. या सामन्याचे पंच जर बघितलं तर कल्याणजी कानेरे आणि त्यांच्यासोबत प्रदीपजी शेलार, त्यांची देखील जेवढी तारीफ करावी तेवढी कमी आहे. फार मोठं सहकार्य त्यांचं या स्पर्धेला देखील आहे. याही वेळेस बॅटवर जर बघितलं तर चेंडू आलाय, मागे जर बघितलं तर फिल्डर आहे, बॉडी लाईनने चेंडू रोखेल तोपर्यंत एक धाव आणि एकच धाव इथे मिळते. एक धावेच्या मदतीने बघा सिंगल डबल चाळीस धावा आतापर्यंत जर बघितलं तर स्कोर कार्ड रोखलाय. चांगली गोलंदाजी, कलीमभाई थोडेसे खुश दिसतात आहे. विकेट्स नक्कीच मिळाले आहे संघाला. आरिफ राहील वीर इलेव्हन साजापूरची इथे आतापर्यंत जर बघितलं तर स्कोर कार्डवर जास्त काही विध्वंस आपल्याला बघायला मिळालेला नाहीये.
चला सामना चालू ठेवा. दांडी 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 गुल, फलंदाज बाद.
आ गया आ गया H R K दिल चुराने मैं आ गया आ गया।
Thank you thank you thank you Sarru भैया, ये गाना स्पेशली आपके लिए ही बजाया लगता डीजे ने. <laughs> एक लेजेंडरी खेळाडू मैदानाच्या आतमध्ये जाताना संपूर्ण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कॅप्टन म्हणून ओळखलं जातं. वर्षानुवर्ष ज्या खेळाडूने क्रिकेट गाजवलंय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं, मराठवाड्याचं, आणि जबरदस्त खेळाडू आहे. आयकॉन म्हणून जर बघितलं तर हॅन्सी फायटर संघामध्ये वर्णी लागली. नजरा असतील इथे कॅप्टनवर देखील. रन संख्या जर बघितली तर पाच ओव्हर चाळीस रन, पाच ओव्हर चाळीस रन चार गडी बाद, पाच ओव्हर चाळीस रन चार गडी बाद. आणि पुढचं षटक टाकण्यासाठी बघण्यालायक राहील कोणाला आमंत्रित केलं जाते. चला वेळ वाचवा, मॅच जर बघितला तर चालू ठेवायचा आहे. गोलंदाजी मार्कवर आमंत्रित केलं जाते गोलंदाज बॉलर नेम कलीम भाई सद्दाम जावेद जावेद पठाण. चला पाच ओव्हर चाळीस रन चार गडी बाद. Thank you D J Nilesh यांची पण तारीफ करावी लागेल, अतिशय उत्कृष्ट काम त्यांच्याकडनं देखील केले जाते या स्पर्धेमध्ये. बोलूया सामन्याकडे चाळीस वर चार, चाळीस पे चार. स्ट्रायकर एंडला जर बघितलं तर शोएब तयार आहे आता. गोलंदाजी मार्कवर जर बघितलं तर जावेद पठाण. अ बॉडी लाईनवर टाकला होता, एक धाव घेण्याचा प्रयत्न, एक रन जर बघितला तर बावीसच्या स्वरूपात तिथे पळून काढलेला आहे. एक धावेच्या मदतीने एक्केचाळीस धावा स्कोर कार्डवर, चार गडी बाद. नजरा आहेत सरू भैया यांच्यावर आज, कारण की आज ॲज अ आयकॉन म्हणून संघाकडनं उतरलेत, तशी कामगिरी करावं लागेल. बडा नाम है, बडा खेल भी करना होगा. आणि ते पडदे सोडा भाऊ, समोर जे बसलेले झाडाखाली, समोर पडदे सोडणं बाळा, ते समोर जे बसलेले पडदा धरून समोरच्या झाडाखाली ते पडदा सोडायला लावा आजूबाजूचे जे प्रेक्षक आहेत त्यांना, त्यांनी बांधून घेतलं वाटतं ते. एक रन जर बघितला तर तिथे मिळतोय, एक धावेच्या मदतीने रन संख्या वाढेल बेचाळीस वर. शांत गतीने हा स्कोर कार्ड चालू आहे. काल असं वाटत होतं की वेगळ्या खेळपट्टीवर चालू होता खेळ, आज वेगळ्याच खेळपट्टीवर चालू आहे. काय खेळ बघायला मिळाला होता काल, षटकार चौकार षटकार चौकार. आज जर बघितलं तर ओव्हरऑल गोलंदाज पूर्णपणे या स्पर्धेत कमबॅक करतात आहे. काल जर बघितलं तर कोणतंच रेहम गोलंदाजांकडनं केलं जात नव्हतं, गोलंदाजांवर केलं जात नव्हतं. आज जर बघितलं तर गोलंदाज सुरेख कामगिरी करतात आहे.
इथे फटका हवेत, माही हेलिकॉप्टर चेंडू खाली, फलंदाज बाद.
D J Vishal Vishal.
Thank you thank you thank you. नवीन फलंदाज जर बघितलं तर हा देखील फलंदाज नेहमी वीर इलेव्हन साजापूरमध्ये असतो, पण आज मात्र अपोजिटला आहे. नाव आहे Rizwan Sayyad, man from Silk Mills. नक्कीच बायपास परिसरातील खेळाडू आहे. तसे मूळचे साताराचे आहे, सातारा देवळाई परिसरात राहतात. सिल्क मिल कॉलनीत देखील जबरदस्त क्रिकेट खेळताना आपल्याला बघायला मिळतात. आणि नजर असतील रिजवान यांच्यावर देखील, कारण की पंधरा बॉल बाकी आहेत आता इथून पुढे. कमाल करून दाखवावं लागेल रिजवानला देखील. बेचाळीस वर पाच, बेचाळीस वर पाच. मोठा फटका, रिजवान आलेत आणि पहिल्या चेंडूवर सहा धावा षटकार. Thank you. षटकाराच्या मदतीने अठ्ठेचाळीस धावा पाच गडी बाद असताना कडक फटका बघायला भेटला रिजवानच्या बॅटमधनं. अठ्ठेचाळीस धावा पाच गडी बाद. सध्याच्या घडीला स्कोर कार्ड आहे टीम हॅन्सी फायटर्स पोर रांजणगाव या संघाचा. चला नजर आहेत आता रिजवानवर पुढच्या चेंडूसाठी. ओ कमी गतीने टाकलेला चेंडू, चेंज ऑफ पेस. बघा मागच्या चेंडूवर जर बघितलं ना तर षटकार आला, त्याच्यानंतर जर बघितलं तर थोडंसं गतीमध्ये परिवर्तन केलं, धावा स्वरूपी नक्कीच निर्धाव चेंडू मिळालाय. बट आतापर्यंत चांगलं षटक राहिले बबलू जावेद पठाण यांचं देखील. जास्त काही प्रहार करू दिलेले नाहीये, एक षटकार वगळता एक विकेट देखील मिळवलाय. तारीफ राहील जावेद पठाणच्या प्रदर्शनची. यावेळेस फलंदाज बाद, सुंदर झेल.
शिटी वाजली, गाडी सुटली आणि बाजार गेला न वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर.
नवीन फलंदाज लवकरात लवकर मैदानाच्या आतमध्ये जायचंय. नवीन फलंदाज जर बघितलं तर शेख सलीम मैदानाच्या आतमध्ये जाताना रन संख्या जर बघितली तर सहा ओव्हर अठ्ठेचाळीस रन सहा गडी बाद. सहा ओव्हर अठ्ठेचाळीस रन सहा गडी बाद. चांगलं थांबवलंय. बघा सोनू पिंपळे यांनी जी कामगिरी केली होती की दोन चॉईस प्लेअर जे आहेत ते मूळ गोलंदाज ठेवले आणि दोन्ही जर बघितले ना तर पैठण तालुक्याचे सर्वात नंबर वन नंबर टू चे गोलंदाज आहे, दोन्ही टॉपचे गोलंदाज. आणि मागच्या वेळेस आपण तीसगाव प्रीमियर लीगला बघितलं होतं की लोकल साजापूरचा संघ त्यांनी खेळवला होता, पण यावेळेस जर बघितलं तर ताऱ्या सिताऱ्यांची सुमारीश देखील केली आहे. नक्की सोनूभाऊ पिंपळे म्हणतात की अब हमें भी ट्रॉफी चाहिए. चांगले खेळाडू त्यांनी देखील संघामध्ये समाविष्ट केलेले आहेत. नक्कीच नजरा असतील संपूर्ण संघावर. आतापर्यंत कमालीचं प्रदर्शन राहिले. पुढच्या षटक टाकण्यासाठी जर बघितलं तर अलीम शेख, अलीम ढाकेफळ यांना गोलंदाजी मार्कवर आमंत्रित करण्यात येत आहे. चला वेळ वाचवा, मॅच जर बघितला तर चालू ठेवायचा आहे. स्ट्रायकर एंडला कॅप्टन ऑफ छत्रपती संभाजीनगर सर्रू भैया. आ वेग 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 वेग, प्रचंड वेग, प्रचंड वेग. फार वेगात टाकलेला चेंडू होता अलीम भैया यांच्याकडनं. बॅट आणि बॉलचा जर बघितलं तर काही खासा संपर्क नाही. चेंडू जर बघितला तर आकिब बागवान यांच्या हातामध्ये जाऊन विसावला. डॉट बॉल फ्लिक तर केलाय, मात्र क्षेत्ररक्षक आहे तिथे. सुंदर झेल, धक्का नंबर सात.
जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. शिट्टी वाजली गाडी सुटली आणि पदर गेला वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. ए पहिल्याच गाडीला, ए पहिल्याच भेटीला, पहिल्याच गाडीला, ए पहिल्याच भेटीला येऊन माझ्या बसली बाजूला. बोलू लागली हसू लागली, बोलू लागली हसू लागली, बोलू लागली हसू लागली, माझं काळीज आनंद वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर धर.
Hello hello check hello
वाढतीय रन संख्या एक धावेच्या मदतीने एकोणपन्नास धावा सात गडी बाद.
hello hello check.
एकोणपन्नास धावा जर बघितलं तर स्कोर कार्डवर आहे, सात गडी बाद असताना थोडस जर बघितलं तर अवघड समीकरण आहे टीम हॅन्सी फायटर्ससाठी सध्याच्या घडीला. इथे फटका हवेत. ओ सोनूभाऊ पिंपळे तिकडे होते, चेंडूवर पोहोचतात क्षेत्ररक्षक तोपर्यंत एक दोन आणि तीन धावा तिथे मिळतात. तीन धावांच्या मदतीने रन संख्या जाऊ पोहोचली आहे बावन्न रन सात गडी बाद. बावन्न धावा स्कोर कार्डवर लागलेल्या आहेत. अजूनही जर बघितलं तर आठ चेंडू इनिंग मध्ये पडायचे बाकी. फैसल पठाणवर नजर आहेत. हार्ड हिटिंग फलंदाज आहे, तेवढे चांगले गोलंदाज देखील आहे. मूळचे जर बघितलं तर एक कन्नडचे खेळाडू फैसल पठाण. चला फैसल यांच्यासाठी पुढचा चेंडू, गोलंदाजी मार्कवर गोलंदाज अलीम तयार. Swing and miss, swing and miss, dot बॉलच्या मदतीने जर बघितलं तर कमालीचं षटक. आतापर्यंत चार रन खर्च करत एक विकेट मिळवली आहे. तारीफ मी म्हणेल की अलीम ढाकेफळ यांची जबरदस्त षटक राहिले आणि जेवढी तारीफ करावी तेवढी कमी आहे त्यांच्या या षटकाची. अजूनही एक चेंडू पडायचा बाकी आहे या षटकात. बॉडी लाईनवर टाकलेला चेंडू तोपर्यंत ओ धावबाद करण्याची संधी होती आणि इथं हडबडी गडबडी आणि डॉट बॉल. तर सात ओव्हरचा खेळ संपतोय. सात ओव्हरच्या समाप्तीवर बावन्न रन सात गडी बाद, बावन्न रन सात गडी बाद. टाकण्यासाठी जर बघितलं तर आमंत्रित केलं जात आहे इथे जावेद पठाण यांना. सात ओव्हर बावन्न रन सात गडी बाद. सध्याच्या घडीला स्कोर कार्ड स्ट्रायकर एंड.